करा गड्या वारी. वारीत इतका आनंद आहे. अरे ज्या ज्ञानोबा तुकोबाला खायला काही मिळालं नाही, मांडे खायचे तर खापर भाजू दिलं नाही, भेटू दिलं नाही ज्ञानोबारायला खापर, पाठीवर मांडे भाजले आणि त्या माऊलीला महाराज कोणी मधुकरी दिली नाही. मधुकरी दिली तर तिच्यात माती कालवली, शेण कालवली आणि त्या माऊलीला महाराज त्यावेळेस मधुकरी मिळाली नाही, मांडे भाजायला कापर मिळालं नाही. माझ्या ज्ञानोबारायची पालखी माझ्या दारावरून चालली तर माझ्या घरात ज्ञानोबाराय यावा म्हणून दोन दोन तास हात घेऊन फुलं घेऊन उभे राहणारे माणसं हे. वेळ बदलत असती, माणसं जिवंतपणे किंमत कळत नाही, गेल्यावर कळत. वारीला जायचं ना जोडीनं परमार्थ करा, लक्ष्मी नारायणाच्या जोडीनं परमार्थ करायचा. दिंडीत जायचं तर दोघांनी जायचं, झाले मोकळे मोठे पोरं त्याला पकड उडले, आता गेले उडून ते कवर बसाते घेऊन माह्या वावरण माहे कांदेन माहे वांगेन माहे सायबीन माहे शाव कशाला घेऊन बसले? जोडीनं निघायचं, पिशी भरायची, कनाट निघायचं. काही काही उलटे पंढरपूर मधून रिटर्न सप्लाय पाठी आलं, अरे काय धंदा आहे, काय आला जाते पंढरपूरला, ते रिटर्न सप्लाय पंढरपूर. आणि जेवढे दहेगाव मधून पंढरपूरला गेले ना ते त्यांचं चिंतन करतात पारावर बसून मारुतीच्या. चुकलंच गाड्या वर्षी नंदू महाराज, अरे हाडाचा वारकरी मी, पण हे पोरांच्या ऍडमिशन मुळे मी घरी राहिलो राव. दहेगावची दिंडी गेली गाव तुकाराम बाबाच्या सोहळ्यात गेलो असतो मी, आपल्या खेडले बाबांच्या बा जेऊरकर तुकाराम बाबाच्या जेऊरकरांच्या दिंडीत. आणि काय राव आता दिंडी गेली असं नगरच्या पुढे आहे ना बाई, बाया म्हणते बाई काय बाया अशा खळखळ आंघोळ्या करीत असतील बाई, आता त्यांचं सगळं आवरलं असन, आता काकडा चालू असन, आता नाश्ता झाला असन, आता पंगत बसली असन. म्हणजे दहेगाव मधले त्यांचं चिंतन करतात. आणि ते दिंडीतले म्हणत असतील बाई भागूबाई आज लावायला येणार होती मका, पण आली कुणी बाया. भागूबाईला लय फोन केले, ते दिंडीत रिटर्न दहेगावला सप्लाय पाठवत. हे असे धंदे आहेत महाराज आपले, हे उरफटे धंदे आहेत. जे दिंडीत गेले ते दहेगावचं चिंतन करतात आणि जे दहेगाव मध्ये ते पंढरपूरच्या वारीचं. मग खरं पंढरपुरात कोणी जेवढे दहेगाव मध्ये तेवढे पंढरपूर रिटर्न नाही, जोडीनं परमार्थ केला पाहिजे. तुम्हाला एक मोकळं सोपं सांगू का महाराज? या बघा, संपत तात्यानं, दत्तू तात्यानं, बंडू तात्यानं जर ट्रॅक्टर घेतला, सगळं गाव ते ट्रॅक्टर पाहायला जातं. मोकळं ट्रॅक्टर रस्त्यानं चाललं, नुसतं ट्रॅक्टरचं मुंडकं, त्याला कोणी विचारित का? कोणीच पाहत नाही रानूताई त्या मुंडक्याकडे. पण त्या मुंडक्याच्या मागं जर टारली असली ना, टारली, ते टारली गपचित नाही जात. लोक किचन पुढे जरी चहा पित असले तर बशी सहित तपास त्याचे हाय शांताराम तात्याचा ट्रॅक्टर आहे का, आणि जाऊ द्या मला. कळलं का मला काय सांगायचं? त्या ट्रॅक्टरच्या मुंडक्याला कुणी विचारित नाही महाराज, पण त्या ट्रॅक्टरच्या मागे जर टारली असेल तर त्याला लई किंमत आहे महाराज. समजने वाले को इशारा ही काफी होता है. कळलं तेव्हा एकटं कुठंच जायचं नाही. दिंडीत जोडीनं जर गेलं ना ती बाई बरोबर नवऱ्याची जेवायची अवस्था लावी, आंघोळीची सुद्धा लावी. बाई महा काय नाही बाई, पण आमच्या यांना ना गरम पाण्याची आंघोळीची सवय बाई. येत नव्हती दिंडीत, पण बळच लुटू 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 कुंबू कुंबू आणले बाया दिंडीत. आणि तो बाबा लई नडून पाहतो बाई, वहिनी तो बाबा गार पाण्यानं आंघोळ करीना बाया, देत्या का एखादी कळशी तापून झालं काम.
हा पठ्ठ्या वाघावानी जातो आंघोळ करून येतो महाराज. बरं दिंडी शिकायला मिळालं महाराज. ज्यांना आयुष्यात कधी तांबा भरून घेतला नाही तो दिंडीत बाटली पहिली भरून घेतो. जेवायला बसल्यावर पाणी लागणार. ज्यांना आयुष्यात कधी भांड्याला हात लावला नाही दिंडी स्वतःच ताट धुवायचं शिकतो. ही दिंडी आम्हाला शिकवती. अरे एवढा लाखोनी समाज आहे ज्ञानोबरायच्या तुकोबरायच्या निवृत्तीनाथाच्या दिंडीमध्ये, मुक्ताबाईच्या दिंडीमध्ये गजानन बाबांच्या हजार संतांच्या पालखी पंढरपूरला निघल्या. अरे कोणाला फोन नाही, ईमेल नाही, पत्रिका नाही, पण माझ्या पांडुरंगाला जायचं. अनाथाची माय माझी ज्ञानोबाई आहे. आदिशक्ती मुक्ताबाईच्या सोहळ्यात जायचं, गजानन बाबाच्या सोहळ्यात जायचं. पत्रिका नाही, फोन नाही, मला लाखोनी समाजात ज्ञानबा तुकाराम करीत निघला. ही वारीची परंपरा, ही अखंड चालू परंपरा आहे महाराज. आज आमच्या तुकोबारायांनी सुद्धा म्हणलंय, बाबा होय वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी
पंढरी सिजारे आल्यानो संसार, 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 पंढरी सिजारे आल्यानो संसार. दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा
वाट पाहे उभा भेटीची आवडी. वाट पाहतोय तुमची तो. अरे जा रे पंढरपूरच्या वारीचं इतकं महत्व आहे, इतकं महत्व आहे. ऐका, तुमच्याकडे टू व्हीलर आहे ना, फोर व्हीलर आहे ना, तुम्ही ट्रॅक्टरची, टू व्हीलरची, फोर व्हीलरची सर्व्हिसिंग करतात का?
Servicing, wheel alignment, wheel greasing, wheel balancing करतात ना. मग जसं फोर व्हीलर टू व्हीलर ही जशी तुम्ही alignment, wheel alignment, wheel greasing करता, ऑइल करतात, तसं ऑइल बदली करतात, व्हील ग्रीसिंग करतात, व्हील अलाइनमेंट करतात. मग एकदा ती गाडी फोर व्हीलर टू व्हीलर गाडी शोरूमला नेली, ऑइल बदली केलं, ग्रीसिंग केली, व्हील अलाइनमेंट केली, ती गाडी एकदम स्मूथ चालते. तसंच या जीवाची, या साडेतीन हाताची शोरूमची सर्व्हिस म्हणजे पंढरपूरची वारी आहे. एकदा ही गाडी पंढरपूरच्या शोरूमला माय बापाला भेटून आली तर वर्षभर किरिंग काट चालू. इतकं सोपं आहे हो. पण ती गाडीला कळलं पाहिजे ना पण ते पंढरपूरला जायचं. अरे दिंडीत किती आनंद आहे, किती. अरे ज्या चोखोबाला मंदिरात यायचा अधिकार नव्हता, पांडुरंगानं महाराज ज्ञानोबारायाची पांडुरंगाची कृपा झाल्यावर काय होतं सांगू? चला पंढरपूरला, पहिल्यांदा चोखोबाचं दर्शन आहे, नंतर नामदेवरायाच्या पायरीचं दर्शन आहे. अरे ज्या कान्होपात्राला मंदिरात यायचा अधिकार नव्हता, नंतर तिसऱ्यांदा कान्होपात्र जे झाड आहे का तिच्या डोक्याच्या खालून त्या डोक्यावर झाड जातंय, पहिल्यांदा गेल्याबरोबर तिचं कान्होपात्राचं दर्शन आहे. ते पांडुरंगाचे पाय धरले तर पांडुरंग परमात्मा डोक्यावर घेऊन नाचतो. काय करतो पंढरपूरचा पांडुरंग? अरे कोट्याधीश लोकांना पुण्यामध्ये फॉर्च्युनर गाड्या पन्नास पन्नास साठ साठ लाखाच्या गाड्या, दहा दहा तोळे सोनं घातलेली माय माऊली लक्ष्मीच्या रूपात. ओ माऊली या ना, या ना बिस्किट माऊली, ओ माऊली या ना, या ना खिचडी माऊली. अरे कोट्याधीश रुपये असणारे, कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्या माय माऊल्या जोडी सहित नवरा आणि नव बायको पुण्यामध्ये उभे राहतात. ज्ञानोबा तुकोबाचा सोहळा आला तर. आणि एरवी पुणेकरांचे दार फ्लॅटचे कायम बंद असतात, राहतात का उघडे? पण ज्ञानोबा रायाचा आणि तुकोबारायचा सोहळा पुण्यात येणार म्हणल्यावर पुणेकरांना वेळ लागतं. अरे कोटी रुपयाचे फ्लॅट राहतात, अख्खे हॉल सहित बेडरूम सहित मोकळे करतात. माऊली या ना, रात्रभर आमच्या घरामध्ये राहणार, आमच्या गरीबातली भाकरी घरातली भाकर मिरची खाऊन जाणार. एवढे पुणेकर पुण्यवान आहेत, म्हणून तर त्या पुण्याच्या लोकांना काहीच काही पडत नाही महाराज. एक हातानं दिलं तर ज्ञानोबा तुकोबा त्यांना हजारो हातानं दान करतात, दान करतात. एवढी पुण्याची. आणि एकदा पंढरपूरची वारी केली तर देव काय करतो? हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाडीला माझीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेळा नाही नाही कळला, वेळा नाही नाही कळला, काय करतो हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा खापर वाली जीचा. इतकी ताकद ताकद काय करतो ते वाजून. चला मग तुम्हाला वेळ कधी लागणार पंढरपूर? बरं दिंडीत इतका नियम आहे, ज्या ज्ञानोबा तुकोबाला खायला काही मिळालं नाही, काहीच नाही मिळालं. तिथं नुसतं दिंडीत गेलं ना, नुसतं रस्त्यानं म्हणा ज्ञानबा तुकाराम संध्याकाळी गुलाबजाम, हा गुलाबजामाशिवाय जेवण नाही. परवा दिवशी तर महाराज आमच्या शेजारी दिंडी होती एक मुक्कामाला. परवा दिवशी त्या दिंडीमध्ये मी नियम पाहिला, ते लोक खाऊ खाऊ कटळलेले मावशा हो. हो मी खरं सांगते, शेवटी त्या गावकऱ्यांनी दिंडीवाल्याने चिठ्ठ्या केल्या, चिठ्ठ्या. ते तुला काय खायचं? दहा जण म्हणे पावभाजी खायची, दुसरे म्हणे बालुशाही खायची, बाया म्हणे आम्हाला धपाटे खायचे. एक म्हातारं उठलं ते म्हणे मला शेवंतीचे शेंगुळे खायचे. ते काय एकामेकाची आवड. त्या चिठ्ठ्याच केल्या आणि बरणीत टाकल्या आणि खांगळा खाळा हलवल्या. आणि असं आपल्या नंदूबाबा संस्थेतलं एका जसं बारीक पोरग होतं दिंडी, त्याला बोलवलं, उचल एक चिठ्ठी. काय योगा मारा, कोणाची पावभाजी नेली, बालुशाही नेली, त्या म्हातारीची शेंगुळ्याची चिठ्ठी केले अख्ख्या दिंडीला शेंगुळे महाराज. अरे हे ना ज्ञानोबा तुकोबाची ताकद आहे रानूताई. हे त्या म्हातारीची इच्छा होती, भेटलं ना खायला. ही ताकद कोणाची आहे? त्याची आहे. इतकी ताकद आहे. अरे त्या पुण्यामध्ये काय वाटे त्या पुण्याचे लोक, तुम्हाला खोटं सांगत नाही महाराज. अगो बाय बाय, आमच्या दिंडीतल्या म्हातारीनं तीन गोण्या बिस्किट गोळा केली, तीन गोण्या. आणि मला इतकं टेन्शन आलं, मी म्हणलो एवढी बिस्किट मला मला माहित नव्हतं महाराज. ती दिंडी गेली महाराज आमची घाटाच्या पुढं, सासवडच्या पुढं दिंडी गेली आणि ट्रक गेली. मला जेवायलाच मिळालं नाही, खरोखर मला खायला नाही मिळालं. मी आपले बसले. आता ह्या समृद्धी महामार्गामुळे काय केलं, शासनाचं एक चांगलं काम झालं, मार्ग केले पण झाडं तोडली, रस्त्याला झाडच नाही राहिले वारकऱ्याला सावलीला बसायला. ती येड्या बाबळी खाली, पण येडी बाबूळ होती पण मी शानी आहे, एवढं ध्यानात ठेवा. बाबुळी येडी होती पण मी शानी आहे. ते येड्या बाबळी खाली मी बसले आपल्या आमच्या दोन तीन भजनी मंडळातल्या पुरी, आमच्या बारीक बारीक तोंड झाले, ट्रक गेली निघून, जेवायलाच काही नाही. आली बाई ती आमच्या दिंडीतली बाई, म्हणे शीतल लय बारीक तोंड केलं गे चिमणे. म्हणलं आम्हाला यायला उशीर झाला, गाडी गेली निघून, जेवणच भेटलं नाही. आणि मग आता काय खाती पाही मला द्रौपदी इचेरी ती जशी आता ही आणून देणार आहे मला. म्हणलं काय खाते आता इथं, काय या घाटात खायला? चहा बिस्किट खाती का? म्हणलं चहा आता आहे पण बिस्किट नाही ना.
पुण्यात कायला गेली होती पुढे मी, खांग तुला काय काय खायचं सांग. म्हणलं काय खायचं म्हणे, नाही मग कोणती बिस्किटं खाती? म्हणलं चहा आणते मी, पण तू बिस्किटं तुला काय करायचं तू सांग, तुला कोणती बिस्किटं खायची. म्हणलं तुझ्याकडं काय ब्रँड आहे? हे आपल्याकडं असा ब्रँड आहे म्हणे, तुला ट्वेंटी ट्वेंटीचे देऊ का म्हणे, पण त्या ट्वेंटी ट्वेंटीचं एक गोंधळ आहे बाया शीतलताई, ते बिस्किटं पा ना त्या चहाच्या कपात जातच नाही, वरच ताणगा त्या बाया निसते, ते ट्वेंटी ट्वेंटी ना जात नाही. काय पीएच डी होईल होती म्हातारीची बिस्किटावर. मग ते क्रीमचे देऊ का क्रीमचे? पण बाई शीतल ते क्रीमचे काही उपयोगाचे नाही बाया, ते मध्ये चहात घातलं का क्रीम क्रीम इरगळून जातं बाया, आणि ते नुसतं बिस्किटच वर येतं बाया. मग मी म्हणलं पार्ल्याचे बाया, ते पार्ल्याचे तर काही उपयोग नाही बाई, ते कपात घातलं तर वर भेटायलाच येत नाही बाया. काय पीएच डी होईल होती बाबा त्या बाईची त्या बिस्किटामधली. मी म्हणलं तू देऊच नको मला बिस्किट खायला. काय ते पुण्याचे लोक बाबा, तुम्हाला सांगते, जर्किंग विचारू नका, खुर्च्या विचार, छत्र्या विचार सांगू नका, पार कोलगेट महाराज इतकं वाटे त्या. आता त्या घाटाच्या सासवड घाट एवढा अवघड आहे, त्या दिवे घाटाच्या पुढं सासवडला निघायचं, तो दिवे घाट एवढा अवघड आहे, तो घाट म्हणजे लय अवघड आहे महाराज. अरे काय सरकारने काय लोक, अरे घरी नाताला म्हणलं लय पाय दुखा, त्या कांदे लावले पोटऱ्या दाब पाय दाब, ते दनादना नाचत मनापासून दाबीत नाही. पण माझ्या ज्ञानोबा तुकोबाच्या दिंडीत गेला ना, माझा पांडुरंग पुढच्या लोकाला सावध करतोय. माझ्या ज्ञानोबाच्या तुकोबाच्या सोहळ्यात लय वारकरी आले गड्या, त्यांचे दिवे घाटात लय पाय सुजले गड्या. अरे शंभर आणि दोनशे देऊन त्या वाट्यावर पाय फिरावा लागा, त्या दिंडीत फुकट शंभर दोनशे मशीन आलेली आहे बाबा, इतकी ताकद आहे. अरे हे सगळ्या महाराज गाव शाळा असणारे दवाखान्यातले पोरण पुरी ना, आई इकडे या, माऊली या, अहो प्रेमानं पाय चोळून देत्यात, ओ बोट मोडून देत्यात, इतकं जीव लावी त्या, इतकं जीव लावी त्या. एवढंच नाही, पुढं काही तकलीफ नाही भाऊ, टुपा पडून जातील, बाटल्या दिल्या तर पडून जातील, तर पाऊच मध्ये मूची क्रीम देत्यात, तेल देत्यात, मावशी हे गुडघ्याला चोळा, माव मामा हे चोळा. आमच्या दिंडीतल्या म्हातारीला कळलंच नाही, तिनं दिंडी शॅम्पूच्या पोड्या गोळा केल्या, ओमिनीच्या पुड्या गोळा केल्या, त्या जेल मधल्या, जेल नसतं का लिक्विड मधल्या. आणि पाटी टँकर खाली तीन वाजता आंघोळीला उठली बाबा, पाटीच उठली रानूताई, ती लाईट नाही काय नाही, म्हणजे टँकरचं पाणी जातं बाया, बादल्या भेटत नाही, पटक्यात आंघोळ करते आणि परत लुडकते आणि मग परत वळकुटी टाकी ती. अंधारात उठली, तिला वाटलं आता पुढं पाणी भेटत का नाही आंघोळीला. पुण्याचं कॉर्पोरेशनचं पाणी, नगरपालिकेचं, पिंपरी चिंचवडचं, खाळ खाळ टँकर खाली डोकं धुते म्हणे. अंधारातच उठली, तीन बादल्या पाणी, दुसरी म्हातारी तिला पाणी आणून द्यायला तो नाहून झालं का मी बी धुते. पुण्यात मोकर बोळ बारा पिशा गोळा केल्या, त्या पाकिट गोळा केली. त्या म्हातारीनं डव शॅम्पू लावायचा, क्लिनिक प्लस लावायचा, तर तिनं ओमिनी जेलची पुडी डोक्याला चोळून घेतली अंधारात.
आपण ते गार पाण्याने तिला काय जाणवलं नाही. उलट महाराज आंघोळ झाली तिला ते गार लागलं का माझ्या वाटायची, ऊन पडली तर अख्ख्या दिंडीत तरी सुजली, गोरीला माकड झाली महाराज. पुढ्या काळानाथ बायांना कुणीकड लावा, ही ज्ञानोबा तुकोबाची ताकद आहे, ही आमची नाहीये. आज आम्हाला घालायला कपडे नव्हते, आम्हाला गाडीत महाराज रस्त्यानं चाललं, सायकलीवर कोणी घेत नव्हतं. आज आमच्या ज्ञानोबा तुकोबाच्या आशीर्वादानं आम्ही पन्नास पन्नास लाखाच्या गाडीत फिरतो. ही ताकद आमच्या ज्ञानोबा तुकोबाची आहे, ही ताकद आमच्या ज्ञानोबा तुकोबाची आहे. मग एवढं वेड लागा. महाराज म्हणतात ना, तुम्हाला वेड लागलं पण पंढरपूरच्या पांडुरंगाचं लागलं पाहिजे. महाराज कधी लागे गोडी अभंगाची, कधी लागे गोडी अभंगाची, बघून घे आता त्या पांडुरंगाची.